देशात 50 लाखांच्या जवळपास केंद्र सरकारचे कर्मचारी आहेत, तर 65 लाखांच्या आसपास पेन्शनधारक. या सगळ्या लोकांना सध्या प्रतीक्षा आहे ती त्यांच्या पगारात, पेन्शनमध्ये वाढ कधी होणार याची. सध्याचे दिवस प्रायव्हेट सेक्टरमध्ये अप्रेझलचे दिवस आहेत. कोणी 5 टक्केच पगारवाढ झाली म्हणून नाराज आहे, तर कोणी अपेक्षित पगारवाढ झाली म्हणून खुश आहे. काही जण अजून पगारवाढीची वाट बघतायत. सणांच्या सुट्ट्या कॅन्सल करून ऑफिसची कामं करतायत. पण सरकारी कर्मचाऱ्यांचं तसं नाहीये. पगार वाढणार ठरलंय, आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी मिळाली आहे, पण तरीही केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांमध्ये हवा तसा आनंद काही दिसत नाहीये. सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ 2025मध्ये संपतो. आधीच्या वेतन आयोगाचा कार्यकाळ संपला की लगेच पुढच्या आयोगाच्या शिफारशी लागू व्हाव्या, त्यात खंड पडू नये म्हणून वर्षभर आधीच आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी मिळाली. ही मंजुरी मिळूनही 7 महिने झाले, पण तरीही ना आयोगातले सदस्य ठरलेत, ना पगार किती वाढणार ते ठरलं, ना आठवा वेतन आयोग कधी लागू होणार ते ठरलं. आठव्या वेतन आयोगाबाबत असलेल्या अशा 4 प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात पहिला प्रश्न, पगार किती वाढणार हे कसं ठरतं? केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या पगारात किती वाढ होणार हे fitment factor ठरतं. हा एक मल्टीप्लायर असतो. सरकारची राजकोषीय क्षमता, महागाईचा दर आणि समान वेतन सुधारणांची गरज अशा घटकांचा विचार करून fitment factor किती असावा हे वेतन आयोग ठरवतो. पगार आणि पेन्शन मोजण्यासाठी त्याचा वापर होतो. कर्मचाऱ्याच्या बेसिक पेला fitment फॅक्टरनं गुणलं तर त्याची नवीन सॅलरी कळते. सातव्या वेतन आयोगानं 2.57 असा fitment factor लागू केला होता. त्यामुळे केंद्र सरकारच्या कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या मूळ पगाराला 2.57ने गुणलं गेलं आणि त्यांच्या पगारात जवळपास 2.5 पटीनं वाढ झाली. त्याआधी सहाव्या वेतन आयोगानं सुरुवातीला 1.74 इतक्या fitment फॅक्टरची शिफारस केली होती, मात्र नंतर तो वाढवून 1.86 केला होता. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा कमीत कमी बेसिक पे 2750 रुपयांवरून 7000 रुपये झाला होता. मागच्या 2 वेतन आयोगांच्या शिफारशी बघितल्या तर त्यात चढत्या दरानं fitment factor वाढल्याचं दिसून येतं. यामागे महागाई, लोकांची आर्थिक परिस्थिती, सरकारी राजकोषाची अवस्था या सगळ्या घटकांचा विचार झालेला असतो. यानंतरचा दुसरा प्रश्न, आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर पगार काय असू शकतो? fitment factor हा पगारात किती वाढ होणार हे ठरवणारा गुणक असतो, ते आपण पाहिलं. पण याच्याच आधारावर आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर पगार किती असू शकतो ते बघूयात. सातव्या वेतन आयोगानं लागू केलेल्या fitment फॅक्टरनंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या कमीत कमी मूळ पगार म्हणजे बेसिक पे हा आधी 7,000 होता, तो आता 18,000 झाला. तर पेन्शनची रक्कम आधी 3,500 होती, ती 9,000 झाली. पण मागच्या काही वर्षांचा विचार करता यावेळी महागाईचा दर सतत कमी होत असल्याचं RBI कडूनही सांगण्यात आलंय. गेल्या काही महिन्यात तर महागाईचा दर 4% कमी आहे.
Fitment factor ठरवताना महागाईचा दर हा एक महत्त्वाचा घटक मानला जातो. महागाईचा दर कमी असल्यामुळे आठवा वेतन आयोग सरकारकडे कमी fitment factor लागू करण्याची शिफारस करेल असा काही अभ्यासकांचा अंदाज आहे. मागच्या 6 महिन्यांपासून सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांना एकच प्रश्न पडलाय, तो म्हणजे आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर पगार नेमका किती वाढणार? तर याबाबत वेगवेगळ्या कंपन्या आणि अभ्यासकांकडून वेगवेगळे अंदाज बांधले जातात. त्यातच आता कोटक इन्स्टिट्यूशन इक्विटीजने कर्मचाऱ्यांचा पगारवाढीच्या संदर्भात एक रिपोर्ट प्रसिद्ध केलाय. या रिपोर्टमुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे, कारण आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी मिळाली तशी सरकारी कर्मचाऱ्यांकडून 3.5 ते 3.8 इतका fitment factor असावा अशी मागणी होत होती. या मागणीनुसार केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा कमीत कमी बेसिक पे हा 60,000च्या वर गेला असता. कोटक इन्स्टिट्यूशन इक्विटीजच्या रिपोर्टमध्ये आठवा वेतन आयोग सरकारकडे 1.8 इतका fitment factor ठेवण्याची शिफारस करू शकतो असं सांगण्यात आलं. हा fitment factor मागच्या वेळच्या फिटमेंट फॅक्टरपेक्षा कमी असेल, त्यामुळे पगारात होणारी वाढही तुलनेने कमीच असेल. उदाहरण द्यायचं झाल्यास जर एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याचा बेसिक पे 18,000 असेल तर तो 30,000पर्यंत जाईल, पण याआधी हा बेसिक पे 18,000वरून 51,000 होईल असं सांगण्यात येत होतं. मात्र या नवीन रिपोर्टमुळे सरकारी कर्मचाऱ्यांना जास्तच कोड्यात टाकलंय. यानंतर तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आठवा वेतन आयोग लागू कधी होणार? जानेवारी महिन्यातच सरकारकडून आठव्या वेतन आयोगाला मंजुरी मिळाली होती. आयोगाला मंजुरी मिळाली त्या घटनेला आता 7 महिने झाले. 1 जानेवारी 2026 पासून आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू होणं अपेक्षित आहे, कारण 2025 मध्ये सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ संपणार आहे. पण अजूनही आठव्या वेतन आयोगात कोणते सदस्य असतील, किती सदस्य असतील, त्यांच्या निवडीची प्रक्रिया, कामकाज आणि भूमिका ठरवणं याबद्दल कोणतीच प्रक्रिया वेगानं होताना दिसत नाहीये. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांना याबाबत अनेक वेळा संसदेत लेखी प्रश्न विचारण्यात आले. पावसाळी अधिवेशनादरम्यानही DMKचे खासदार TR Balu आणि सपा खासदार आनंद भदौरिया यांनी प्रश्न विचारले होते. तेव्हा सुद्धा सरकारकडून आयोगातील सदस्य कधी नेमले जाणार आणि आयोगाचं कामकाज कधी पुढे सरकणार याबाबत उत्तर मिळाले नाही. आयोगाची स्थापना झाल्यानंतर शिफारशी करण्यासाठी आयोगाला 18 ते 24 महिन्यांचा वेळ लागतो, पण सरकारला लागत असलेला वेळ बघता वेळेत आयोगाच्या शिफारशी लागू होण्याची शक्यता कमी आहे. पण कर्मचाऱ्यांकडून असणारा दबाव बघता 2027च्या सुरुवातीपर्यंत आठवा वेतन आयोग लागू होऊ शकतो असं तज्ज्ञांचं मत आहे. यानंतरचा चौथा आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे TOR म्हणजे काय आणि तो महत्त्वाचा का असतो? आता जरी 2027 पर्यंत आठवा वेतन आयोग लागू होईल असं बोललं जात असलं तरी त्यातही एक अडचण आहे, ती म्हणजे TORची, अर्थात टर्म ऑफ रेफरन्सची. हे एक प्रकारचं कागदपत्र असतं. या कागदपत्राद्वारे वेतन आयोगाचं कार्यक्षेत्र कोणतं असेल आणि त्याची व्याप्ती काय असेल हे ठरतं. यात वेतन, भत्ते, पेन्शन या गोष्टींचा समावेश होतो.
थोडक्यात याला वेतन आयोगासाठी आखलेली मार्गदर्शक तत्व किंवा एक नकाशा असंही म्हटलं जातं. जोपर्यंत TOR तयार होत नाही तोपर्यंत वेतन आयोगाला मान्यता मिळत नाही आणि या मान्यतेशिवाय वेतन आयोगाचं काम अधिकृतरित्या सुरू होत नाही. आता ही TORची प्रक्रिया कुठपर्यंत आली याबाबत सरकारी कर्मचाऱ्यांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या संस्था आणि संघटनांनी केंद्र सरकारला पत्र लिहिली आहेत, त्याबाबत स्पष्टीकरण मागितलंय. पण आयोगाच्या कामकाजाबद्दल स्पष्ट उत्तर सरकारकडून मिळालेलं नाही. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांनी आठव्या वेतन आयोगाचं काम लवकर सुरू व्हावं आणि वेळेत आयोगाच्या शिफारशी लागू व्हाव्यात यासाठी आंदोलनाचा इशाराही दिलाय. तसंच सरकारने केवळ मतदानासाठी वापर करून घेण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना हे वेतन आयोगाचं गाजर दाखवल्याचे आरोप सरकारवर होत आहेत. दिल्लीत मोठ्या प्रमाणात सरकारी कर्मचारी राहतात. फेब्रुवारी महिन्यात दिल्लीतल्या विधानसभा निवडणुका झाल्या. या निवडणुकीसाठी सरकारनं आयोगाच्या स्थापनेला मंजुरी तर दिली, पण आता याची अंमलबजावणी करण्याकडे मात्र सरकार दुर्लक्ष करत असल्याच्या टीका होत आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.